नमस्कार मंडळी, मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे Rutu's Kitchen Marathi मध्ये. आज आपण इथे बघणार आहोत इडली कशी बनवायची आणि सॉफ्ट अशी इडली कशी बनते आणि त्याच इडलीच्या बॅटरपासून आपण डोसा कसा बनवू शकतो. इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. आणि आपल्याला 4 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. सारखंच पोर्शन ठेवायचं आहे आणि त्यात थोडे मेथी दाणे घालायचे नंतरून, जेणेकरून फर्मेंट व्हायला इनो वगैरे काही घालण्याची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता मी इथे मेथी दाणे टाकलेले आहेत. हे टाकून आपल्याला 4 ते 5 वेळेस स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर त्याच्यात पाणी टाकून त्याला झाकून 8 ते 10 तासासाठी भिजवत ठेवायचे आहे. मी इथे एक वाटी पोहा भिजवला आहे. आपले डाळ तांदूळ भिजवून झाले आहेत. एका मिक्सरच्या जारमध्ये पोहे आणि थोडी डाळ तांदूळचं मिश्रण मिक्स करून त्याला मिक्सर जारमध्ये एकदम बारीक ब्लेंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली इडली एकदम सॉफ्ट होईल. बघा, अशा प्रकारे तुम्ही त्याला करू शकता. इथे आपल्या इडलीचं बॅटर दळून झालेलं आहे. त्याला एकदम मस्त असं मिक्स करून त्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. मी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला रात्रभर भिजत ठेवण्यासाठी ठेवून दिलं आहे. तुम्ही बघू शकता रात्रभर पीठ ठेवल्यानंतर असं मस्त असं आपलं पीठ असं फुललेलं आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त फर्मेंट झालेलं. आपण इडली बॅटरमध्ये आता मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून त्याला एकदम चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ बॅटरसोबत एकदम व्यवस्थित असं मिक्स होऊन जाईल. इथे मी इडली पॉट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. त्याच्यात निंबूचे 2-3 फोडी टाकले आहे, जेणेकरून आपलं जे इडलीचं पॉट आहे ते ब्लॅक होणार नाही. आता मी इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. सगळ्यांना एकदम तेलने ऑइलिंग ग्रीसिंग छान करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपली इडली त्याला चिकटणार नाही. आणि एक एक करून मी असं त्याच्यामध्ये बॅटर टाकून घेतलं आहे. पाणी मी गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे इडलीचं. आता इडलीचं पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला इडलीचे सगळे भांडे ठेवायचे आणि त्याचं झाकण लावून द्यायचं. इथे आपली इडली तयार झाली आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया.
आणि तुम्ही बघू शकता, आपण निंबूच्या फोडी टाकल्यामुळे आपल्या भांड्याला काळसरपणा पण आलेला नाही आहे. इथे मी इडली थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. चला तर आता सर्व करून घेऊया इडली. बघू शकता, एकदम सॉफ्ट स्पॉन्जी इडली झालेली आहे. त्याचबरोबर आपण ग्रीन चटणी घेतलेली आहे, कारण की माझ्या मुलाला सांबार आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त त्याला ग्रीन चटणी आवडते म्हणून मी ग्रीन चटणी बनवलेली आहे. तुम्हाला जर चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. ताव्याला प्रीहीटसाठी ठेवलेलं आहे मी इथे. तुम्ही बघू शकता, मी लोखंडाच्या तव्यावर डोसा बनवत आहे. जर तुम्हाला लोखंडाच्या तव्याला प्रेप करून त्याच्यावर डोसे कसे बनवायचे हा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याची पूर्ण प्रोसेस दाखवेल. हा बघा, इथे आपला डोसा एकदम इझिली निघतोय, जसा की मी नॉनस्टिकच्या तव्यावरच डोसा बनवते आहे. चला तर आपला डोसा तयार आहे, चला सर्व करूया. इथे बघू शकता तुम्ही, आमच्या सस्याला आम्ही डोसा दिलेला आहे. त्याला डोसा खूप आवडतो, तो खाण्यामध्ये मग्न झालेला आहे. सांगतोय यम्मी यम्मी मम्मा यम्मी, फ्लँकी देतोय मला आणि thank you बोलतोय. चला तर thank you मित्रांनो. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Rutu's Kitchen Marathila. धन्यवाद.